जय जय रामकृष्ण हरी. sant_nivruttinath maharaj palkhi sohla दोन हजार पंचवीस निमित्त आजचा चौदावा दिवस आहे आणि अ, द्वादशीचा आज संत निवृत्तीनाथ महाराजांचा संजीवन समाधी दिवस देखील आहे आणि दिंडी क्रमांक सदोतीस तसेच पालखी सोहळा देखील श्री क्षेत्र अहिल्यानगर अ, मध्ये मुक्कामाला आहे. तर अ, ही सगळी मंडळी दिंडी क्रमांक सदोतीस रथाच्या पाठीमागे रथ सजावट दिंडी म्हणून देखील याला ह्या दिंडीला महत्त्वाचा असा मान आहे. आणि आदरणीय शिवाजीराव पेखळे यांनी ही संकल्पना मांडली होती आणि त्यांच्या देहांत प्राय अ, नंतर या सगळ्यांनी अ, त्यांच्या नावाने ही दिंडी चालू केली आणि आज हे सहावं वर्ष आहे दिंडीचं, हा दिंडीचं हे सहावं वर्ष आहे या वर्षीचं आणि वाटचाल करत करत आता या आजचा चौदावा दिवस आणि पंढरपूरकडे चाललेली आहे. तर आता हे सगळे जे उभे आहेत ते नियोजनात असतात कायम. कोणी अ, दिंडीचं नियोजन पाहतं, कोणी भजनी मंडळीत काम करतं, कोणी स्वयंपाकाचं नियोजन पाहतं, कोणी अजून बाकीचे बरेचसे सगळे नियोजनातली मंडळी आहेत. तर त्यांच्याकडून एक एक करून आपण अ, सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. तर अ, सगळ्यात सर्वप्रथम आदरणीय शेलार मामा बोला.
रामकृष्ण हरी. विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचा आजचा तेरावा चौदावा दिवस होतोय आणि त्यानिमित्ताने ज्या ठिकाणी मुक्कामी राहतो ते गाव अहिल्यानगर आज बरोबर दुपारी बारा वाजता विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराजांचा संजीवन समाधी सोहळा होत असतो. त्याच निमित्ताने वैकुंठवासी श्री हरिभक्त परायण शिवाजी भाऊ पेखळे दिंडी क्रमांक सदोतीस रथ सजावट दिंडी या दिंडीच्या निमित्ताने आजचा आमचा ज्या कार्यालयावरती मुक्काम आहे त्या कार्यालयावरती ज्यांची पंगत आहे ते आदरणीय आमच्या दिंडीचे ज्येष्ठ वैष्णव वारकरी आदरणीय शिवाजी भाऊ गायखे त्यांची आजची दुपारची ही बारशीची पंगत म्हणतो, याला पारण्याची पंगत म्हणतो. त्या पंक्तीचं नियोजन या ठिकाणी भाऊंनी आणि त्यांच्या सर्व वारकऱ्यांनी या ठिकाणी दुपारच्या क्ष टायमिंगमध्ये केलेलं आहे. त्याच निमित्ताने दिंडीमध्ये चालणारे सर्व उपक्रम बरोबर सर्व वारकरी सकाळी पहाटे चार वाजता उठता. त्यात प्रामुख्याने आमचे भैरूबाबा फोकणे असतील, कचरूबाबा असतील, पांडूबाबा असतील, अजून बरेचसे वारकरी सर्व पहाटे चार साडेचारला स्नान आटोपून बरोबर नित्यनियमाचा काकडा करता, काकडा भजन करता, काकडा आरती करता. तदनंतर ते भजन आटोपल्याच्या नंतर दिंडीच्या नियमाप्रमाणे पावणे सात वाजता चहापाणी घेता. सात वाजता सर्व मंडळी पालखी सोहळ्याच्या दर्शनाला जातात. दर्शन झाल्यानंतर बरोबर नित्यनियमाने साडेसात वाजता त्या गावात मुक्कामी असणाऱ्या दिंडीतून टायमिंगमध्ये साडेसातचा प्रस्थानचा टायमिंग असतो, त्या टायमाला दिंडीचं प्रस्थान होत असतं आणि बरोबर प्रत्येकजण आपापल्या रथाच्या नंबरप्रमाणे त्या दिंडीमध्ये आपण प्रयाण करत असतो. तसंच करत असताना आमचा नंबर सदोतीस आहे. ही खरी कंप संकल्पना या दिंडीचा उगमचं स्थान जे आहे ते वैकुंठवासी श्री हरिभक्त परायण शिवाजी भाऊ पेखळे या ज्येष्ठ वारकऱ्याने एक संकल्पना होते की आपल्या पंचक्रोशीची भक्कम अशी दिंडी असावी. त्याच दिंडीच्या निमित्ताने काही कारणास्तव भाऊंची इच्छा अपूर्ण राहिली, परंतु या सर्व वारकऱ्यांनी ती इच्छा पूर्ण करण्याकरता या ठिकाणी दोन हजार एकोणावीसमध्ये ती संकल्पना उदयाला आणली आणि त्या दिंडीचा उगम दोन हजार एकोणावीस ते आज दोन हजार पंचवीस सुसज्ज अशी दिंडी या रथाच्या पाठीमागे चालत असते. आमच्याकडं विशेष करून जे उपक्रम चालते आमच्या दिंडीमध्ये, दिंडीत सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे देवाला येण्यासाठी एक सडा संवर्जन रांगोळीचं काम आहे. ते वैकुंठवासी श्री हरिभक्तपरायण शिवाजी भाऊ पेकळे दिंडी क्रमांक सदोतीस तीच दिंडी करते. तसंच आम्हाला दुसरा जो मान आहे तो मान म्हणजे अश्वांचा मान आहे, तोही या ठिकाणी आमच्या दिंडीमधले ज्येष्ठ वारकरी आदरणीय संजूभाऊ तांबे त्यांचे अश्व आमच्या दिंडी क्रमांक सदोतीसमध्ये तेही रथाच्या पुढे चालत असतात. तिसरा महत्त्वाचा मान म्हणजे जो भाऊंनी एक वीस वर्षापूर्वी मनामध्ये आणलेली संकल्पना या ठिकाणी कबा जसा माऊलीचा रथ सजतो त्याचप्रमाणे संत श्रेष्ठ विश्वगुरु निवृत्तीनाथ दादांच्या रथाची सजावट रोजच्या रोज व्हावा ही संकल्पना ही शिवाजी भाऊंची होती आणि शिवाजी भाऊंना दिलेली ही संकल्पना आज बरोबर वीस वर्षापासून अविरतपणे करणारी दिंडीची जी सेवा आहे ती दिंडी क्रमांक सदोतीस वैकुंठवासी श्री हरिभक्तपरायण शिवाजी भाऊ पेखळे हे सर्व वारकरी त्या ठिकाणी रथ सजावटीसाठी रोजच्या रोज नव्याने रथ सजावट होत असते आणि विश्वगुरु निवृत्तीनाथ दादांच्या सजावटीमध्ये नव्या नव्याने सजावट कशी करता येईल ही एकमेकांची चढाओढ चालू असते. ही संपूर्ण सजावट श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर तर श्री क्षेत्र पंढरपूर इथपर्यंत पूर्णपणे सजावटीचं काम रथ सजावटी दिंडीच्या नावाने आमच्या दिंडीतील सर्व वैष्णव वारकरीच करत असता. ही संकल्पना शिवाजी भाऊंची आहे, ती आत्तापर्यंत अविरतपणे चालू आहे, इथून पुढेही चालू राहील. ही संकल्पना शिवाजी भाऊंच्या मनात कुठून आली ही विश्वगुरु निवृत्तीनाथ दादांचीच कृपा आहे. विशेष करून तदनंतर दिंडी दिवसभर चालत असताना नित्यनियमाचं भजन होत असतं. भजनाच्या नंतर दिंडी ज्यावेळेस जागेवर विसाव्याच्या जागेवर येते, संध्याकाळच्या मुक्कामाच्या जागेवर नित्यनियमाने पूजा पाठ आरती, तदनंतर त्याच जागेवरती संध्याकाळची पंगत होते, पुन्हा वारकऱ्यांना विसावा होतो. हा दररोजचा नित्यक्रम आहे. अशा नित्यक्रमाप्रमाणे रोजच्या रोज आम्ही मजल दर मजल करत त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर पायी रोजच्या रोज चालत असतो. हीच संकल्पना ही वैकुंठवासी श्री हरिभक्तपरायण शिवाजी भाऊ पेकळेंची होती. तीच संकल्पना संपूर्ण ज्येष्ठ वारकऱ्यांनी या ठिकाणी सुंदर अशी राबवता आणि सर्वजण रात्रंदिवस अतोनात या वारकऱ्यांच्या सेवेसाठी कायमस्वरूपी प्रयत्न करत राहता. अशीच इच्छा त्यांची कायमस्वरूपी राहो, त्यांना भगवंत दृढ अशी शक्ती देवो, त्यांच्याकडून ह्या वारकऱ्यांचे कायमस्वरूपी रात्रंदिवस अशी सेवा घडत राहो हेच विनंती पांडुरंग परमात्म्याला करतो, विश्वगुरु निवृत्तीनाथ दादांना करतो. सर्वांना रामकृष्ण हरी.
अ, संत निवृत्तीनाथ महाराजांचा संजीवन समाधी सोहळा ह्या नेहमी अ, वारीच्या वाटेवरच साजरा केला जातो, म्हणजे ती तिथंच वारीच्या वाटेवरती येते थोडक्यात.
हो.
तर तो कशा पद्धतीने अ, इथं साजरा केला जातो अहिल्यानगरमध्ये?
हा, विश्वगुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज संजीवन समाधी सोहळा सप्तशतकोत्तरी महोत्सव ह्या वर्षामध्ये चालू आहे. हा संजीवन सोहळा ही ज्या दिंड्या येतात साधारणतः ह्या दिंडीला येण्याचा एकशे ब्याऐंशी वर्षाचा कालावधीपासून हे दिंड्या इथे येत असतात, परंतु या तिथीची घट होत असते कधी मागं पुढं. मग त्यानिमित्ताने प्रस्थानपासून तर एकादशीच्या पर्वकालापर्यंत अहिल्यानगरमध्येच ही सेवा का तर सर्वात मोठं शहर आहे, त्या शहरामधले सर्व वारकरी विशेष करून मार्केट कमिटीमधले सर्व जी मंडळी असतात ती ज्याला आपण मापारी म्हणतो, ही मापारी मंडळी पूर्ण दिंडीचं तीन दिवसाचं नियोजन या ठिकाणी करत असतात. राहिला प्रश्न महत्त्वाचा म्हणजे संजीवन समाधी सोहळा या दिवसाला आजच्या एकादशीच्या पर्वकाली संतश्रेष्ठ विश्वगुरु निवृत्तीनाथ दादांनी बरोबर दुपारी बारा वाजता आपल्याला समाधीस्थ व्हायचं आहे अशी इच्छा प्रकट केली. पांडुरंग परमात्मा पंढरपूरवरून आजच्या दिवसाला एकादशीच्या पर्वकालावरती विश्वगुरूंना समाधीत स्थान देण्यासाठी आजच्या तारखेला त्र्यंबकेश्वरी आले आणि आज बरोबर बारा वाजता विश्वगुरु संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ दादांचा समाधी संजीवन सोहळा स्वतः पांडुरंग परमात्म्याच्या हाताने त्या ठिकाणी घडला. असा हा पर्वकाल ह्या एकादशीच्या दिवशी असतो. याप्रमाणे त्या ठिकाणी आजच्या दिवसाला समाधी संजीवन सोहळा साजरा केला जातो.
बर, धन्यवाद. आणि हे झालं दिंडीविषयी माहिती. आता ही तुमची कितवं वर्ष आहे पायवारीचं?
पायवारीचं माझं बत्तीसावं वर्ष आहे.
बर.
प्रथम वर्षे जवळजवळ आठ ते नऊ वर्ष ज्याला आपण डोके सेंटर म्हणतो का, कुठेही दिंडीचा संबंध न ठेवता आपला स्वतःचा भाज्या बोचकं, आपले कपडा लत्ता, आतराय पांघरायचं, जेवणाच्या सर्व वस्तू आपल्या सोबत ठेवायच्या आणि दिंडीत चालत राहायचं. त्याला रथाच्या मागे चालणे काय आणि रथाच्या पुढे चालणे काय. नऊ वर्षाची सेवा मी पायी डोके सेंटरमध्ये चाललो. चौदा वर्षाची सेवा दुसरी दिंडी होती ती वैकुंठवासी म्हणण्यापेक्षा गटकळ महाराजांच्या दिंडीमध्ये चौदा वर्ष चाललो. असे चौदा नऊ तेवीस आणि हे जवळजवळ सात ते आठ वर्ष आमच्या दिंडीचं प्र स्थापन होऊन झाले. असे बत्तीसावं वर्ष या वर्षामध्ये होतोय. माझ्यासाठी ही जमेची बाजू अशी आहे का नव्याने वारकरी भेटत असतात, जास्त करून विशेषतः ज्याला परमार्थात मुरलेले वारकरी म्हणतो, त्यापैकी घोटीचे सर्व भजनी मंडळ आम्हाला एक चार वर्षापासून उपलब्ध झालं. आमच्या दिंडीची भरगच्च अशी सेवा या भजनी मंडळाच्या मार्फत ती मंडळी करत असते. वरवंटीकर असतील, गोटीकर असतील, सामनगावकर असतील, पिंपरीकर असतील, आडगावकर असतील, माडसांगवीकर असतील, विंचोरी गवळी, हातनूर, बेहडकर ही सगळी मंडळी, अजूनही भरपूर मंडळी या ठिकाणी जवळजवळ अठ्ठावन्न ते साठ गावं या दिंडीमध्ये सगळ्या माध्यमातून सेवा देतात. कोणी झेंड्याची सेवा देतं, कोणी तुळशीची सेवा देतं, कोणी पाटीची सेवा देतं, कोणी विशेष करून पाणी पाजण्याची सेवा देतं आणि काही मंडळी हे किचन म्हणजे जिथं स्वयंपाक बनवला जातो तिथली सेवा देतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिंडीला गरज असते ती नियोजनाची. त्यापैकी आठ ते दहा वारकरी यात प्रामुख्याने शिवाजी भाऊंचा सगळा संच आठ ते दहा वारकऱ्यांचा कोणी किराणा बघत असेल, कोणी पाण्याच्या जारचं बघत असेल, कोणी किचनमध्ये काय कमी पडतं, हे सगळे वारकरी अतोनात प्रयत्न रात्रंदिवस करता. म्हणून आमच्या दिंडीचं वैभव सुंदर आहे. या दिंडीला कोणाचेही दिष्ट लागू नये असंच वैभव विश्वगुरु निवृत्तीनाथ दादांनी यांना शक्ती देऊन कायमस्वरूपी टिकून ठेवू हीच प्रार्थना विश्वगुरु निवृत्तीनाथ दादांना करतो.
साधारणतः बत्तीस वर्षाचा कालखंडापूर्वी कशा पद्धतीच्या सोयी सुविधा होत्या आणि आता त्यास काय बदल झालेला आहे?
फार महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी तुम्ही विचारला. बत्तीस वर्षापूर्वी जेव्हा मी आलो, माझं वय अगदी पंचवीस सव्वीस वर्षाचं होतं. त्या वर्षामध्ये अनुभव चांगले असतात, अनुभव वाईट नसतात दिंडीमध्ये, परंतु कधीतरी कोणाच्या घरी जाऊन पोळी मिळायची. पोळी मिळाली तर आमटी मिळत नव्हती, आमटी असेल तर पोळी मिळत नव्हती आणि तरीसुद्धा आनंद तोच होता. पुन्हा कालांतराने तो काळ बदलत गेला, सगळ्या ठिकठिकाणी वारकऱ्यांची सेवा व्हायला लागली. पुन्हा दहा पाच वर्षामध्ये पुन्हा असं झालं का पंक्ती भरपूर आहे पण वारकरी कमी आहे. पण आताच्या काळामध्ये सगळ्या वारकऱ्यांचे दहाही बोटं तुपामध्ये आहे. आता सुजलम सुफलम परिस्थिती. आज आमच्या दिंडीमध्ये कमीत कमी पन्नास ते साठ वारकऱ्यांना इच्छा आहे का सकाळ संध्याकाळचं भोजन आम्ही द्यावं, परंतु दोन वर्ष आमच्याकडे डायरेक्ट पंक्तीची बुकिंग असल्या कारणाने आम्ही त्यांना त्या पंक्ती देऊ शकत नाही. आमच्या दिंडीतल्या वारकऱ्यांना काही पंक्ती मिळत नाही, परंतु प्रत्येकाला या दिंडीचा लाभ मिळावा त्या हिशोबाने यांचं नियोजन असतं आमच्या दिंडीतल्या वारकऱ्यांचं. आणि काही वारकऱ्यांची जर यावर्षी दोन वर्ष सेवा झाली त्यांना थांबून आम्ही पुढच्या वारकऱ्यांना पुढची संधी देत असतो. याप्रमाणे हा उपक्रम या ठिकाणी चालू आहे. जवळजवळ एकादशी ते द्वादशी, पंढरपूरची एकादशी झाल्यानंतर द्वादशीचं पारणे सोडेपर्यंतच्या पंक्ती या ठिकाणी आमच्या दोन दोन वर्षाच्या बुकिंग आहे. अतिशय सुंदर नियोजन आमच्या वैकुंठवासी श्री हरिभक्तपरायण शिवाजी भाऊ पेकडे दिंडी क्रमांक सदोतीस मध्ये आहे. कुठलीही अडचण आता वारकऱ्यांना येत नाही. सुंदर असं प्रत्येक गावामध्ये सकाळ संध्याकाळ दोन टायमाचं भोजन, राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, दोन टायमाचा चहा पाणी सगळी व्यवस्था सुंदर प्रकारे होते.
अ, त्यावेळेचा पालखी सोहळा साधारणतः खांद्यावर नेली जात होती का बैलगाडीत नेली जात होती?
पहिल्यांदा खांद्यावरचा नव्हता मुद्दा, प्रथम दर्शनी पालखी सोहळा सुरू झाला त्यावेळेस बैलगाडीचा प्रवास होता.
खांद्याने खांद्यावरती गावागावात घ्यावा लागायची पालखी. बैलगाडीच्या प्रवासामध्ये ते बैल दमायचे, कुठंतरी थांबायचं, कुठंतरी भाकरी मिळायच्या. त्या मंडळीला तितकंसं काही जास्त नव्हते. सुरुवात जी झाली साधारणतः माझ्या माहितीनुसार माझे जे वरिष्ठ वारकरी होते, काही वारकऱ्यांनी अक्षरशः पंचवीस तीस लोकांवरती वारी सुरुवात केली. आज विश्वगुरु निवृत्तीनाथ दादांना लाखोच्या संख्येने, दोन दोन तीन तीन चार चार लाखाच्या संख्येने या ठिकाणी वारकरी चालताय. हे विश्वगुरु निवृत्तीनाथ दादांची ताकद आहे.
आणि शेवटचा प्रश्न की वारीत चालताना एक आपण म्हणतो जीवन बदल अं, बदलून टाकणारा क्षण किंवा अविस्मरणीय अनुभव असा कधी बत्तीस वर्षांच्या कार्यकाळात आला का बाबा खरंच देवाची प्रचिती घडली?
शंभर टक्के बरोबर प्रश्न आहे. निष्ठावंत वारकरी जर असला, निष्ठावंत भाव ज्याचा सुदृढ विश्वास देवावरती असेल, त्याला प्रत्येकाला ह्या पालखी सोहळ्यामध्ये अनुभव येत असतो. चांगलं वाईट आपण इथं स्थिती नाही बघायची, परिस्थिती नाही बघायची, मनस्थिती कशी बदलल. मनस्थिती हा एक मानसिक बदल असतो आणि व्यवस्था बघण्यापेक्षा अवस्था बदलली पाहिजे. तो अनुभव माझ्या जीवनात नाही, बरेचसे वारकरी या ठिकाणी तो अनुभव घेत आहे. हे जे आमचे फोकणे बाबा आहे समोर, त्यांचा जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर वर्षाचं वय आहे. पन्नास वर्षापासून ते वारी करताय आणि त्यांचा प्रत्येक वारीला वेगवेगळा अनुभव त्यांच्या आयुष्यात येत असतो. हीच आमच्या विश्वगुरु निवृत्तीनाथ दादांची ताकद आहे. त्यांनी सांगितलं वारी हा माणसाच्या जीवनातला फार मोठा बदल आहे. अनुग्र बदल करण्याची जागा म्हणजे फक्त वारीमध्ये होते. माणूस हा घडतो तो फक्त वारीमध्ये घडतो, अन्यथा दुसऱ्या जागेवरती माणूस बिघडतो. पण बिघडलेले माणसं सुधारवण्याचं साधन जर असेल तर फक्त वारी.
थोडक्यात अं, इथं चाललेला माणूस, इथं राहिलेला माणूस आणि इथं यांच्यासोबत अं, अठ्ठावीस दिवस म्हणा किंवा वेगवेगळे पालखी सोहळे, इथला माणूस जगाच्या पाठीवर कुठेही फेल होऊ शकत नाही, हेच अं, याच्या माध्यमातून सांगू शकतो. जय जय रामकृष्ण हरी, संत निवृत्तीनाथ महाराज की जय.